पालम नगरपंचायतच्या उपाध्यक्षपदाची निवडणूक प्रक्रिया पार पडली. यावेळी नगरपंचायतचे 14 नगरसेवक व एक स्वीकृत नगरसेवक उपस्थित होते, तर 3 नगरसेवक व एक स्वीकृत नगरसेवक अनुपस्थितीत होते. उपाध्यक्षपदासाठी भास्कर गंगाराम शिरसकर यांचा एकच अर्ज आला होता, त्यामुळे त्यांची बिनविरोधी निवड करण्यात आली. पीठासीन अधिकारी म्हणून उपविभागीय अधिकारी जीवराज डापकर यांच्या अध्यक्षतेखाली ही निवडणूक प्रक्रिया शांततेत पार पडली. यावेळी नगरपंचायतचे मुख्याधिकारी डॉक्टर उत्कर्ष गुट्टे व नगरपंचायतचे सर्व अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.
अंतर्गत उपाध्यक्षपदी निवड केलेली आहे, तर त्याबद्दल काय सांगता?
यापूर्वी जे वसंतकाका शिरसकर नगराध्यक्ष होते, त्यांनी जे विकास कामे केले त्यांच्या नेतृत्वाखाली इथून पुढं पण त्याचप्रमाणे विकास कामं सगळ्याच्या मार्गदर्शनाखाली करत राहू.
गावाच्या विकास संदर्भात काय सांगता?
आता जी काही राहिलेली कामं आहेत वसंतकाकाच्या हातावर, ती पूर्ण करायचा प्रयत्न करू.
प्रतिनिधी शिवाजी शिंदेसह मी अबोली जोशी, TLP news, Palam.